आमदार अर्जुन खोतकर यांच्याबद्दल आम्ही खपवून घेणार नाही, सेना जिल्हा समन्वयक सागर पाटील यांचा अंबादास दानवे यांना इशारा. युवा सेना जिल्हा समन्वयक सागर पाटील यांनी केला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निषेध. आज दिनांक तीस मे रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात अंबादास दानवे आले असताना अवैध धंदे संदर्भात आमदार अर्जुन खोतकर यांचं कुणी ऐकत नाही असं वक्तव्य विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केले होते. त्या वक्तव्यानंतर शिवसेना युवासेना आक्रमक झाली आहे. आमदार अर्जुन खोतकर यांच्याबद्दल वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाही असा इशारा युवासेना जिल्हा समन्वयक सागर पाटील यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना दिलाय. युवासेना जिल्हा सामूहिक सागर पाटील यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निषेध केलाय.
आज आ- जालना शहरात अंबादास दा- दानवे आले होते आणि त्या त्या ठिकाणी म्हणलं की अर्जुन खोतकर यांचं कोणी ऐकत नाही, असं देखील वक्तव्य त्यांनी केले. शिवसेना किंवा युवा सेना म्हणून तुम्ही याकडे कसं पाहणार?
आज अ, जालना शहरामध्ये आपल्या विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब हे आले होते. त्यांनी आज अ, आमच्या आमचं नेतृत्व, आमचं मार्गदर्शक, आमचं सर्वस्व माननीय खोतकर साहेब यांच्या विरोधात त्यांनी असं बोलणं हे योग्य नव्हतं. कारण की कोण कधी को- कोणाला कधी कामाला आले त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. पण आम्हाला कोणाचा विरोध नाहीये, पण त्यांनी पण मागच्या गोष्टी लक्षात घेऊन सर्वस्व बघावं. विरोधी पक्ष नेते आले अंबादास दानवे यांनी आमच्या नेत्याबद्दल एवढं वक्तव्य केलेलं आहे, यांचा आम्ही निषेध करतो. तुम्हाला कोणा काय केलेलं आहे, कोणी काय करतोय, कोणते काय धंदे चालू सगळ्यांना माहित आहे. आणि आमच्या नेत्याबद्दल कोणी बो- काही बोललं तर आम्ही खपवून घेणार नाही बिलकुल. आम्ही पण शिवसैनिक आहोत.